अरे व्हिडिओ काढ रे,
व्हिडिओ काढायचं होय. बरं बरं, मग कोणतं गाणं टाकायचं व्हिडिओला?
टाक ना फक्त.
कोणतं टाकू सांग ना तू.
अरे रील्स काढ ना.
रील्स काढायची होय.
हा
बरं बरं, ड्रायव्हर तिथं उभा.
चांगलं काढ रे जरा, चांगला काढ ना,
हा एका चांगलाच काढतो ना.
चांगला काढ.
हा एका एकदम भारी ॲक्युरेट.
हा बाय बाय.
हां हा येतो येतोय.
येतोय का? चांगला घे ना, घे ना.
हा घेतो ना हे काय.
हा घे.
हां हा एकदम ॲक्युरेट, एकदम भारी आला.
येतोय का? घे घे, मस्त घे.
हां एकदम मस्त आला. हां हा आला आला.
आला का? येत.
हे पोरं नेमकं करतायत काय? व्हिडिओ काढतायत का व्हिडिओ बघतायत काय माहिती. जर काढत असतील तर नक्की कशाचा व्हिडिओ काढतायत बरं? आजकालच्या पोरांचं ना काय सांगता येत नाही, कधी काय करतील त्यांचं त्यांनाच माहिती.
अरे चांगला लुक आहे ना तुझा.
आहे ना.
अरे अरे बघ तो नीट उभा राहून थोडं.
आपण थोडं
काय रे काय
हो काय नाही हे आपलं आपलं ते रील्स बनवतोय.
रील्स करताय होय?
हा ते माणूस लय फेमस होतो माहिती आहे का तुम्हाला?
रील्स केल्याने माणूस फेमस होतो.
हा हा रील्स टिकटॉक असे आपण सोडे का व्हिडिओ सोडे का इंस्टाला फेसबुकला त्याला असं व्हायरल होतं एकदम माणूस.
हा होय,
आपण त्याच्या कोणतंही गाणं टाकू शकतो. चुम्मा दे चुम्मा दे, शाहरुख खान, सलमान खान, कोणाचं पण
भारी की. मला मला दाखवा ना ते कसं असतं काय असतं सांगा ना मला.
दाखव.
या ना इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा, या अशा रील्स बनवायच्या. हे बघा इथून अशा रील्स बनवायच्या. मग तुम्ही त्याच्या कोणतं पण गाणं आपलं गाणं टाकू शकता माहिती आहे का?
त्याला लाईक येतात, माणूस फेमस होत त्याने.
हे अशा रील्स बनवायच्या मग तुम्ही फेमस होणार त्यांनी.
हिरो निघत.
हा डायरेक्ट तुम्ही असं फेमस होणार एकदम, असं टॉपला जाणार, पेमेंट वगैरे चालू होणार तुम्हाला त्याचं माहिती आहे का?
अयो भारी आहे की. खरं का?
हा इंस्टावर फेसबुकवर आता लय पेमेंट येते त्याच्यावरती.
भारी आहे मग, मला सांगणार ना?
हा हा सांगतो ना मी तुम्हाला.
आता हे बघा, असे रील्स बनवायचे, मोबाईल वगैरे धरून नाच नाच थोडं हे केलं का.
ऐक तू काय कर, माझे रील्स काढून दाखव त्यांना.
हा, म्हणजे समजेल मला.
हा बघा वहिनी, आता मी याची रील्स काढतो, मग बघा तुम्ही जाईल तिथं.
हो हो,
हं.
हा काढ.
अरे फोटो काढले नाही, रील्स काढायचे आपल्याला.
हा मग घे घे ना.
हा
हा चालेल ना अशी
नाही असं हे बरं थोडा असं.
येऊ का? चालेल.
हा अरे स्लो मोशन मध्ये.
हा घे.
हा एकदम.
हा असं चालेल ना.
हा बस बस बस, एकदम राईट, बरोबर आले. हा हे पहा वहिनी असे
भारी की. मला आधी सांगायचं होतं ना, माझ्याकडे बी मोबाईल आहे, मी पण जाऊन करते आता.
है ना. अहो तुम्ही आम्हाला ते असं तुम्ही आमच्याकडे आलात का पेमेंट भेटतं ना भरपूर, नाव पण होतं, फेमस पण होतं माणूस, पेमेंट पण भेटतं, लय भारी आहे ना.
पैसे मिळणार ना आणि नाव पण होणार.
आपल्या इंस्टाला आणि फेसबुकला जास्त पेमेंट भेटतं माहिती आहे का.
मी आत्ताच करते लगेच चालू. पेमेंट नाही आला ना बघतेच तुमच्याकडे मी.
हां हां ठीक आहे, चालतंय. तुझे देखा तो ये जाने सनम, प्यार होता है अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
अरे बयाला झालंय काय नेमकं? इथं चाललंय काय? काय चाललंय काय? अरे तो ध्यान कुठे आहे? काय करते तू?
अहो रील करते मी,
काय रील करते मग? तोंडाची रील करून टाकली तू.
पैसे मिळते त्याच्याने, माहिती का तुम्हाला?
कुणी सांगितलं तुला पैसे मिळते?
तुमचं तोंड बघून तर आजपर्यंत पैसे नाही मिळाले, रील करून तर पैसे मिळतील. जरा बघा तुम्ही पण, बघा तुम्ही पण, तुम्ही पण बघा जरा, करा माझ्यासोबत.
तुला कोण सांगितलं हे कुठाने?
अरे काय कर रे तू?
रील करते, दिसत नाही होय?
ही रील कुठे झाली तुही?
अहो पैसे मिळते रील केल्याने, माहिती का तुम्हाला?
काय रील करती? पीठ किती पातळ केलंय, चपात्या कशा काय करती? जेवायला वाढ, मला भूक लागली कावाची.
अहो ती काही रोजच आहे. ही रील बघा, ही बघा ह्याच्यावरती काय चाललंय, नुसतंच बघत बसताय तुम्ही. रील केल्याने पैसे मिळते ते माहित होतं का तुम्हाला आतापर्यंत?
असे कुठं पैसे भेटते ना तुला?
तुम्ही ते बघू बघूच लोकांना पैसे मिळवून दिले, आतापर्यंत आपल्याला काय मिळालं?
हम्म
माझ्यासोबत तुम्ही पण रील करा.
अरे रीलचं जाऊन देतो, मला जेवायला वाढ, भूक लागली. काय केलं तू? किती प- पातळ पीठ करून ठेवलंय, याची चपाती कशी करशील आता? हा काय माहिती कोणी खोळ घातलं बायकोच्या डोक्यात हे रीलचं आणि त्याचं, नुसता डोक्याला वायता झालाय. कोणी खोळ घातलं डोक्यात हिच्या, बायको येडी करून टाकली पार नाही सगळी. हा वैताग झाला जीवाला नुसता. अरे खायला आण रे काहीतरी, काय भूक लागली बाबा काय. अरे खायला आण ना काहीतरी.
खावा. काकडी, मिरची, भेंडीची भाजी आणि भाकरी, मस्त जेवण आहे, जेवा.
काकडी, मिरची लाव तू, तू खा. भाकर, भेंडी,
मी घास भरवू का?
मिरची. आला कोणी बायकोच्या डोक्यात हे खोळ घातलंय, याच्या फॉलोअर्स लाईकच वाढलं नाही पाहिजे.
हो पटपट जेवा, रील करायला जायचंय आपल्याला.
काय ते रील आणि ते आणि तुझ्या डोक्यात बसलंय.
असं पटापट जेवा की आहो, चला लवकर लवकर रील करायला.
तूच खाय तिकडे रील आणि ते काय तुझ्या डोक्यात खोळ घातलं कोणी. काय वैताग झाला नुसता जीवाला. कोणी ते रीलचं डोक्यात खोळ घातलं, बघावंच लागेल त्याच्याकडे. मिरची ही तर बारके.
भाकर. आयला बायकोच्या डोक्यात कोणी रीलचं खोळ घातलंय? त्याच्या रील फॉलोअरच वाढले नाही पाहिजे. अरे रीलच्या नादात बायकोने मिरची खाऊ घातली, तोंड पोळालं सगळं, काकडीच खात होता.
बीच में अगर आए तो तुम्हारी जान ले लूंगी मैं.
अरे जा, तुझ्या सगळं लगीन करून मला पस्तावा आलाय. कोणी डोक्यात खोळ घातलं ह्या रीलचं तुला?
तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको, मैं छोड़ के शहर जा.
अरे जा, उठ इथून. अरे ते मोबाईलचं खोळ डोक्यात आहे काय माहिती हिच्या रीलन फिलन मोबाईलच फोडून टाकतो मी. नको बाबा, एक लाखाचा मोबाईल कालच घेऊन दिला.
अहो
काय कटकट आहे काय बाईची.
ओ
काय झालं? काय तोंडा गळ्याचा आवाज खराब कर,
ऐका येत नाही का तुम्हाला मग एकदा आवाज दिल्यावर?
कशाला घासा खराब करते?
इथं या, माझी रील काढा तुम्ही, नवीन गाणं आलंय, व्हिडिओ काढा माझा, मला येत नाहीये नीट एकटीला. इथं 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 इथं
मला नाही काढता येते.
काय तुम्ही असं मोबाईल नीट धरा. अहो नवीन गाणं आहे त्याच्यावर व्हिडिओ केला ना, आपण दोघांचं करायचं का?
कसं धरायचं? मला नाही येत पण यातलं काही.
शिवाय कोणाला बोलवू आता मी? असं काय करते अहो, मी सांगते तसं करा की तुम्ही.
ओ वहिनी, काय रील्स काढता काय?
होय बरं झालं तुम्ही आलात.
हा होय.
ह्यांना आहे ना काहीच येत नाही बघा. बरं झालं तुम्ही दोघं आलात, ह्यांना ना रीलच करता येत नाही. त्या दिवशी तुम्ही कसं व्हिडिओ करत होता बघा रील, तसं मला शिकवलं.
हा तुम्हाला सांगत होतो.
हा तसं आहे ना जरा ह्यांना पण शिकवा काहीतरी.
हा शिकू ना आपण त्यांना.
पण आधी आता माझा व्हिडिओ काढा बरं,
घे रे.
हा ते आता नवीन गाणं आलंय त्याच्यावर हा.
मी किती वेळची तयार होऊन बसली अहो. हो नवीन गाणं आलंय ना त्याच्यावर.
घे.
हा चला.
घे आपले रील.
हा हे बघा, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, तुझे देखा तो ये जाना सनम.
हे जा.
कसला भारी आहे की नाही? भारी आहे ते.
अहो का मारायला लागलाय तुम्ही? वेडे बिडे झाले काय?
चल इथं.
रील मुळे सगळा घोटाळा झाला. ऐका मित्रांनो, अशा रील्स कुणी बनवू नका. या रील्समुळे अनेक जण बर्बाद झाले, अनेक जणांचे घर उद्ध्वस्त झाले, या मोबाईलमुळे अनेक जणांचे अपघात झाले. तर मित्रांनो, अशा रील्स परत बनवू नका. मोबाईलमुळे प्रत्येकाचं डोकं हँग व्हायला लागलंय. मोबाईलचा वापर कमी करावा.